नमस्कार,
नमस्कार, मी आहे तुमची लाडकी मुलगी तीर्था.
आणि मी आहे रश्मी पाटील. स्वागत आहे तुमचं Tira's moment या आपल्या यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं Tira's moments या आपल्या युट्यूब चॅनलवर.
आज काय बनवणार आहोत आपण तीर्था?
पाणीपुरी.
येस, चला आम्ही तुम्हाला पण दाखवतो आम्ही पाणीपुरी कशी बनवतो. अ, इथे घेतले चटणीची तयारी करायला आणि चटणीसाठी इथे आहेत हे भिजवलेले खजूर, हे आहे इमली आणि हे आहे गुळाचं पाणी. आणि आज कोण आहे शेफ पाणीपुरीचा?
कल्याणी आहे.
कल्याणी वहिनी. तर चला आम्ही तुम्हाला दाखवतो पुढे आम्ही काय काय करतो ते. आणि इथे एके साईडला भाकरीसाठी आ- उन्होने घेऊन ठेवल्या वहिनीनी, म्हणजे जे कोणी पाणीपुरी नाही खाणार त्यांच्यासाठी भाकरी आणि घेवड्याची भाजी.
साईडच्या
मी इथे घेवडा साफ करायला घेतलाय. आमच्या सुरेखा ताई पुदिना साफ करतात. हाय करा
त्या पुदिन्याची चटणी बनवणार.
लाजतात. हे बघा, हे काय करायचं वहिनी आता?
आता आपण याच्यात जिरं टाकलंय आणि हे सगळं भिजत ठेवलेलं.
हां हां,
आता आपण हे लावणार कुकरला.
आपण लोक दिसतो ना, काही लोक नाही आहेत मला
आपण याच्या दोन तीन शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे चिंच किंवा जो खजूर असतो ना त्याचं पूर्ण ते फेन होतं आणि मग ते मिक्सरला पटकन वाटलं जातं.
ओके. आणि मोनिका वहिनी इथे भाकरी करतात. हे बघा भाकरी किती मस्त फुगली आमची.
प्लस बरोबर प्लस टू
तू नाही खेळत का?
काय माहिती, गुगल काढा.
खेळत नाही.
कोण खेळतच नाही?
खुशी आली असती तर खेळली असती.
मग इथे हे लोक उनो खेळतात ते खेळ ना का?
नाही.
काय तू जा शिक ना.
नाही.
तिला बोलवलं, तिला किती बोललो ती.
आमची हिमाली भाकरी करते इथे. बघा आमची हिमा कशी भाकरी करते. हिमाली किती वर्ष झाली भाकरी शिकून? चार पाच वर्षात किती प्रगती झाली आता आपण बघूया. आणि आमच्या हिमाची भाकरी आता बनवून रेडी झाली आहे. ची भाकरी टाकलंय, बघूया आता काय फुगते का नाही फुगत. अलर्ट आणि मी व्हिडिओज नाही स्टार्ट केली. ती बघ, ती सगळ्यांना सांगायला गेली, हिमा दिदीला सांगितलं. इथे हिमा दिदीचे वांदे आहेत, तिला काय माहिती.
पण लॉकडाऊन लागला म्हणून बरं झालं, आईने शिकून घेतलं वगैरे.
चांगलं आहे, चांगलं बनवते ती. चार वर्षांपेक्षा थोडा मेहनत कमी पडले.
अरे करायला पाहिजे ना रोज.
करतच नाही मी, जास्त नाही करत.
मग तुला लाज वाटली होती सांगताना थोडीशी तरी.
आपल्याकडे रोज सकाळ संध्याकाळ भाकरी लागते. काय का रश्मी?
मग काय, आम्ही दोन टाइम खातो हिमा. तुला तीन टाइम बनवणारा भेटला मग काय करशील? नाश्त्याला पण पाहिजे, दोन टाइम जेवणाला पाहिजे, मग काय करशील? तर गाईज खूप प्रयत्नांनंतर पण अर्धीच फुगले. ठीक आहे, आम्ही ॲडजस्ट करतो. झाले आमच्या हिमाची भाकरी. आणि हे बघा हिमाची भाकरी, चंद्रकोर हिमा दाखवायला आले सगळ्यांना.
चांद में भी दाग है उसको.
तिचे पप्पा हिचा रुसवा फुगवा काढतायत. आमच्या या सगळ्या भोईरांच्या पापा क्या पर आहेत या.
हो ना. येस, ही पापा की परी, ही पापा की परी.
ही मोठी परी, ती छोटी परी, ती पाटीलांची परी,
हा ना, एक अजून तिकडे आहे ती बघा, ती बाजूला बसली ती. ही पाटलांची परी नाही, ही फरफरी आहे.
ही सुकटलेली बघा तिकडे बसली.
त्या लक्ष्मी नाही, त्या कडक लक्ष्मी आहेत.
ओ बाई, तुम्ही काय केलंय तिला?
कडक लक्ष. हसते ती.
तुम्ही काय केलं तिला? ती रुसली तिकडे जाऊन. पप्पा तिचे
काय
आई, मी
बिचारे
काय केलं वहिनी?
हिला बोलते ही रडते, ती का रडते? तिला काय केलं मी?
बघा मम्मी तिचे
मी तिला फक्त केस बांधायला नेला, मी तिला मारला पण नाही आज.
अच्छा, बघितला
त्याला खाजाले एक तर.
वहिनी? देता का एक ठेवून?
थांबा वहिनी, फडी आणते मी.
हे बघा, हे नारद मुनी येते.
मी हिच्या डोळ्यात पाणी बघितलं म्हणून हिला विचारलं ही का रडते?
पण तिने तुमचं नाव घेतलं वहिनी, तुम्हाला कोर्टात उभं केले तिने.
ती खुश झाले एकदम, आनंद अश्रू आलं तिने भाकरी बनवलं म्हणून.
आजची विक्टीम आहे आमची मुन्नू. आमचे जज आहेत कुणाल दादा.
हरासमेंटची केस काकींवर.
आज आमचे
सिद्धी.
हॅरेसमेंट हॅरेसमेंट डायरेक्ट.
तू एकदम जितेश काकाची
ए इकडे
दादा
हा ना,
इकडे परी,
दादा
काय काय म्हणणं आहे?
जरा किचन मध्ये ना.
स- समजूत घालून आलाय.
परी काय झाला? आवाज आला?
पाडला यो.
नाही समजलं, नाही समजला
अरे आवाज आला बोलला, ऐकलं नाही का?
तिला.
हा, मग ही मागे बसलेली दादाच्या परी.
हे तुझे दाखवत होते मला नाही.
परी कसं वाटलं? काय अनुभव होता तुझा?
तुला पण लेट समजलं. हा ठीक आहे, चल.
परी अणुबॉम्ब पडल्यासारखं वाटलं.
काय वाटलं तुला?
बाबू जा ना, तोंड धु जरा.
काय वाटलं ते तर सांग. ए रडणार ती, मला रडवेल. ही रागवली बाई. मी नाही रागवली.
हा, ही फुल फिलॉसॉफर आहे.
काय झालं तुला? काय झालं?
हिला राग आला बाई, ही रागवले, हिला मम्मी ओरडले.
गण्या धाव रे, गण्या धाव रे, गण्या धाव रे, गण्या धाव रे.
गणा धावला.
गण्या.
आमचा आमचा गणा आज हाफ चड्डीत होता आणि स्ट्रॉबेरीची चड्डी घातली आहे गण्याने आज आमच्या.
अरे तू घरात येऊन आला.
<laughs>
असं नाही बोलली की तू खरोखर.
लावायचं ना थोडंसं बटर, बघ बरं वाटलं असतं तिला.
Butter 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 butter.
आमच्या वहिनीने इथे आता घेवड्याची भाजी घालायला घेतले, कांदा परतायला ठेवलाय.
आपण हे काय केलं ना, उकडवून घेतलेलं ना शिजून, आपण थंड केलं आणि आपण याला आता मिक्सरमध्ये लावतो, म्हणजे त्याची छान पेस्ट रेडी होईल. आमचा पाणीपुरीवाला भैयानी पाणी बनवते आणि आणि
आणि तुम्ही ती डोळे बंद करून खायचे.
हा, हे यांची स्पेशालिटी आहे की या डोळे बंद करून पाणीपुरी खातात. आम्ही तुम्हाला त्याचा डेमो दाखवूच, पण आज चक्क या पाणी पण बनवत आहेत.
आणि इथे घेवडा बटाट्याची भाजी रेडी आहे आपली. चला
तुमची आवडती परी आणि मी तीर्था पाटील.
तीर्था तुमची नमस्ते वाली.
तीर्था बघ, कॅमेरा चालू झाला, तीर्था रडायची बंद झाली.
Very good.
Show मामा मारतोय.
मामा फुल फॉर्म में. तायक्वांडो.
लागेल चुकून तिच्या हातात. त्याला पण मार.
आय कुम काय काय चुसली होई.
हुआ हुआ या हुआ हुआ.
आय चुसली होई. आय को कुंफू आई.
घे, तू पण घे.
आय को कुंफू आई.
अरे वाजव ना. बटर खायची.
रड रड, हसते, रड ना आता, रड रड, हसते का रडते काहीतरी सांग.
शत्रुघ्न सिन्हा जुन्या पिक्चर मधला आता असाच असा राजेश खन्ना.
गबस. परी पण हसायला लागली.
हे पाय दुखतात. हे घेऊन ये पाणी, गरम पाणी घेऊन ये.
झालं.
हे चला ये तुम्ही.
आता इथे आपली ही गोड चटणी रेडी झालेली आहे आणि आता आपण तिखट चटणीची तयारी करायला घेतलंय.
सिंधीपुरी माझ्यामध्ये कमी असतात.
हे बघा, एक साईडला इथे वाटून घेतले थोडं, अजूनही थोडं बाकी आहे.
सिंधीपुरी कमी असतात.
अरे वा, हे बघा कॅमेरा, कोणाकोणाकडे काय होता असा कॅमेरा. वहिनीने इथे पिठलं बनवायला घेतलंय.
डायरेक्ट मिक्सच करून टाकलं.
आता आम्ही रगडा बनवायला घेतलाय. हे बघा, आपला पिठला इथे रेडी आहे. हे बघा, आमची पाणीपुरी इथे रेडी आहे, कल्याणी वहिनी special. मंडळी इथे बसले आता पाणीपुरी खायला.
यो.
पाणीपुरी खा. पाणीपुरी खात नाही का?
एक काम करा, तुला कसं पाहिजे ते रगडा भरा नाही याच्यात, मी तुम्हाला फटाफट बनवून देतो.
आमचा मामा भरलाय पाणीपुरीवाला भैया.
तुम्ही आहे ना रगडा.
कोणा दिला ना.
कशी झाले? खा आधी, खा आधी, खा.
हे बघ लावलं, कुठलं पाहिजे? हा हा लावू.
कशी झाले पाणीपुरी का फ्रेंड्सला? तेव्हा तिकडे आहेत. कोणी बनवले?
मामीनी.
बघून सांग ना त्यांना कोणी बनवले.
मामीनी बनवलं.
मस्त झाले पाणीपुरी, सांग या खायला.
मस्त झाली पुरी पुरी या खायला.
आणि आता हे सगळे जण बसल्यात पाणीपुरी खायला.
ते मला पण
कशी झाले पाणीपुरी योगेश दादा, हर्षू दादा?
एक नंबर, एक नंबर,
आणि अ, याच्याच बायकोनी पाणीपुरी बनवलेली आहे आमच्या कल्याणी वहिनीनी.
एक नंबर आले.
यश,
एकदम मस्त. भाऊ मला पण कापा कांदा.
कृष्णू, ए कृष्णू, कशी झाली पाणीपुरी मम्माने बनवलेली?
एक नंबर.
एक नंबर. कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.